नमस्कार, V A J academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिकेची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर कोणत्या पदाची जाहिरात आहे, किती जागा आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला बी एम सीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि B M C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी या विषयांची डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खात खाते म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं जे सर्वात महत्त्वाचं खातं मानलं जातं ते कर निर्धारण व संकलन म्हणजे कर गोळा करण्याचं काम हे खातं करतं. तर या खात्याअंतर्गत ही भरती आहे. कोणत्या पदाची भरती आहे ते पहा. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्याच्या आस्थापनेवरील आधी अधिक अनुज्ञेय व भत्ते व सुधारित वेतन श्रेणीतील निरीक्षक म्हणजे पदाचं नाव कोणतं आहे, निरीक्षक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली एकशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदे म्हणजे एकूण जागा किती आहेत, एकशे अठ्ठ्याहत्तर. पदाचं नाव आहे निरीक्षक. सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता अर्ज कधीपासून करायचे आहेत, कोणत्या वेबसाईटवर करायचे आहेत, तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या portal dot M C G M dot G O V dot in oblique for म्हणजे ही जी वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे ना, या वेबसाईटवर तुम्हाला ते अर्ज करायचे आहेत. या संकेतस्थळावर सदरची संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर जाहिरात दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस ते एकोणीस दहा दोन हजार चोवीस या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहील. संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून सदर पदासाठीची विविध अर्हता व अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विविध नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विविध वेळेत सादर करावेत. उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी त्यांनी एक मोबाईल नंबर दिला आहे पहा, की तुम्हाला जर काही अडचण असेल तर या मोबाईल नंबरवर तुम्ही फोन करून माहिती घेऊ शकता. आणि वेळ दिली सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा आणि दुपारी दीड ते अडीच ही जेवणाची वेळ आहे, तर दुपारच्या एका तासामध्ये फोन करू नका. पेमेंट खूप चांगलं आहे बरं का या पदाला, म्हणजे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि एकूण जागा एकशे अठ्ठ्याहत्तर आहे गट क. आता प्रत्येक याच्यानुसार त्यांनी जागा दिलेल्या आहेत पाठाले की अनुसूचित जातीला अकरा जागा आहेत, अनुसूचित जमातीला तीन जागा आहेत, व्ही विजा अला तीन जागा आहेत, भज बला चार जागा आहेत, भज कला दोन जागा आहेत, भज डला शून्य जागा आहे.
त्याच्यानंतर इतर मागास वर्गाला बत्तीस जागा आहेत. सामाजिक शैक्षणिक मागास वर्गाला अठरा जागा आहेत, म्हणजे ए सी बी सी आपण ज्याला म्हणतो तो. त्याच्यानंतर आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एसला अठरा जागा आहेत, ओपनला सत्याऐंशी जागा आहेत. अशी एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर जागांची ही जाहिरात आहे. आता याच्यासाठी पात्रता काय असणार आहे वगैरे ना ती सर्व माहिती तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. म्हणजे अजून त्यांची पूर्ण जाहिरात आली नाही वेबसाईटवर, ती आली की मग डिटेल्समध्ये सिलॅबस काय असेल, या पदासाठी पात्रता काय, ती सर्व माहिती तुम्हाला दिली जाईल. तर जर तुम्हाला G K E book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy app down V A J हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.